पालघर जिल्ह्यातील मनोहर परिसरात महसूल चोर मोठे कारवाई करणारे झाले खोटे. अधिक माहिती अशी की पालघर येथील मनोहर परिसरातील अनेक खडी क्रेशर बेकायदेशीर मोठ्या प्रमाणात गौण चोरून शासनाला फसवणूक केली जात आहे व त्याचा मोबदला स्थानिक तलाठी व मंडळ अधिकारी हे हप्ते गोळा करून सणी महसूल मंत्री विखे पाटील यांना पाठवत असल्याचीही चर्चा बोलली जात आहे. मग यामध्ये महसूल मंत्री विखे पाटलांचा कोणाचा सिंहाचा वाटा आहे का आणि वाटा नसेल तर पालघर येथील मनोहर येथील मंडळ अधिकारी संदीप म्हात्रे यांच्या अंतर्गत झालेल्या कामांची सखोल चौकशी होणार का? तसेच मनोहर तर भोपली पोळा या परिसरात जंगलामध्ये मोठ्या प्रमाणात खडी क्रेशरच्या मशिनी चालू आहेत. या मशिनीद्वारे मोठमोठे पाळातले दगड काढून खडे तयार करून सनी मोठ्या प्रमाणात महसूल बुडवून असे कार्यालय दिसत आहे. मनोहर भोपालीपर्यंत अनेक खडी मशीन दिसत असल्यामुळे यावर स्थानिक मंडळ अधिकारी, महसूल अधिकारी फक्त हप्ते घेण्याचे काम करीत असल्याचे बोलले जात आहे. आतापर्यंत करोडो रुपयांचा महसूल बुडवणारे या प्लॅनवर अद्याप सखोल चौकशी करण्यासाठी संबंधित अधिकारी कधीही आले नाही आणि येणारही नाही. कारण ही खडी मशीन ठाण्याच्या मोठ्या पंच असल्यामुळे या ठिकाणी आतापर्यंत या मशीनच्यामुळे आदिवासी बांधवांच्या शेतीचं नुकसान झालंय. तसेच गावात प्रदूषण देखील मोठ्या प्रमाणात दिसत आहे. या प्रदूषणामुळे जवळपासच्या राहणाऱ्यांना मोठा आजार सहन करावा लागत आहे. म्हणून यांच्यावर स्थानिक प्रशासन व महसूल मंत्री यांचे देखील कर्तव्य असून कारवाई करण्याचं धाडस अद्याप कुणीही केलेलं नाही. कधीही कारवाई न करता खाली हात निघून जाणारे स्थानिक मंडळ अधिकाऱ्यांच्या संपत्तीची चौकशी होणार का? तसेच प्रदूषण विभाग व वन विभाग अन्य विभागांनी याची चौकशी करावी. तसेच पोळा या गावातील आप्पाच्या खडी मशीन मयूर पाटील, प्रकाश हर्षल असे अन्य व्यवस्थापक, अकाउंटंट, HR म्हणून काम पाहत आहे. यांची देखील महसूल विभागामार्फत व स्थानिक पालघर जिल्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येऊन सखोल चौकशी करावी. तसेच शासनाचा योग्य तो महसूल व योग्य ते पालन केले आहे का? काम स्थानिक नागरिकांना व स्थानिक शेतकऱ्यांना या प्रदूषणामुळे व ज्या रस्त्यांचे काम आत्ताच झाले ते रस्ते यांच्या डंपरमुळे अत्यंत निकृष्ट झाले, म्हणून यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व हा प्लॅन बंद करून गावापासून 10 किलोमीटर अंतरावर करण्यात यावा अशी मागणी सर्वसामान्यांमधून केली जात आहे.